लातूर या ठिकाणी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान भवनमध्ये रम्मी खेळून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याचा निषेध करण्याकरिता छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे हे काल दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस सुनील तटकरे यांना निवेदन देण्याकरिता गेल्यानंतर त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. याच्या निषेधार्थ तसेच सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करावी व कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलवर रम्मी खेळून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या अशा कृषीमंत्री यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा याकरिता क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कनेरगाव जिंतूर महामार्ग सुरू केला. पार्टी या ठिकाणी अडवली होती. यावेळी त्यांनी टायर जाळत मोठी घोषणाबाजी केली. यावेळी गजानन कावरके, क्रांतिकारी शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष नामदेव पतंगे, शांतीराम सावके, संतोष सावके, राहुल कावरके आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने महिला सुद्धा उपस्थित होत्या.